नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर चला आज मेसच्या मुलींच्या ताटांना एकदम टेस्टी आणि चटपटीत अशी lasooni palak dal tadka बनवत आहे. एकदम टेस्टी बनतो मंडळी. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पालक एक जुडी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे बारीक. त्यानंतर इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटीला कमी आहे थोडीशी ही. आता इथे मी मुगाची डाळ वापरलेली आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चण्याची डाळ किंवा तुरीची डाळ वापरली तरीही चालेल. आता ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. आता गॅसवरती मी कुकर गरम करून घेतला आणि त्यामध्ये तीन चमचे तेल टाकलं. कडकडीत तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये मी ठेचलेला लसूण सात आठ पाकळ्या टाकलेल्या आहे. मस्त असं परतून घेतलं. नंतर दोन हिरव्या मिरच्या त्याच्यात चिरून टाकायच्या आणि मस्त परतून घ्यायच्या. आता याच्यामध्ये मी लगेच एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे आणि तो पण चांगला परतून घ्यायचा. गुलाबी रंगावरती कांदा आला का लगेच त्याच्यामध्ये आपल्याला एक पिकलेला टमाटर चिरून टाकायचा आहे. तर एक पिकलेला टमाटर मी चिरून टाकलाय. कांदा चांग टमाटर चांगला सॉफ्ट करून घेतला. आता याच्यामध्ये मी टाकत आहे हळद. तर मी अर्धा चमचा इतकी हळद याच्यामध्ये टाकलेली आहे. आता एवढीच इथं आपल्याला हळद टाकायची आहे, नंतर काय हळद वापरायची नाही आहे म्हणून अर्धा चमचा मी टाकलेली आहे. मस्त असं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुतलेली जी पालक चिरून घेतली होती ती याच्यामध्ये टाकायची आणि पालक मात्र चांगली धुवायची, त्याला मातीचे कण असतात तर व्यवस्थित आधी पहिली धुवायची मग नंतरच चिरायची, म्हणजे माती राहत नाही आहे. नंतर स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ त्याच्यामध्ये टाकून घेतली. आता मिक्स करून घ्यायचं आणि जेवढं शिजणे इतकं तेवढं पाणी याच्यामध्ये ओतायचं आहे. तर मी इथे दीड तांब्या इतकं पाणी याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता पाणी ओतून आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं चांगलं व्यवस्थित आणि कुकरला झाकण लावायचं. त्याआधी एक चमचा मीठ टाकून घेतलं मी आणि झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेते. तर इथे बघा दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेला आहे. आता आपण बघूया आपली डाळ जी आहे ती शिजली का नाही, पालक डाळ. तर इथे बघा मस्त अशी शिजलेली आहे, घोटायची पण गरज लागली नाही, एवढी मस्त अशी ज मस्त अशी बारीक झालेली आहे. नाहीतर तुम्ही जर ती व्यवस्थित बारीक नसेल तर असे पळी पळीच्या साहाय्याने घोटायची, नाहीतर रवी असेल तर रवीने घोटली तरीही चालेल. आता जी डाळ आहे ती घोटून झाली आपली. कढईमध्ये परत मी तीन चमचे तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम करून त्याच्यामध्ये मी लगेच एक चमचाभर मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर लगेच मी जिरा टाकला एक चमचा आणि दोन्ही जिन्नस चांगल्या तडतडून दिल्या. नंतर मी टेचलेला लसूण टाकला सात आठ पाकळ्या परत आणि थोडंसं अद्रक मी किसून टाकलेलं आहे. दोन मिरच्या उभे चिरून टाकलेले आहेत आणि कढीपत्त्याची एक फांत्री मी अशी हे करून टाकली, म्हणजे दहा बारा कढीपत्त्याची पानं असतील. आणि मस्त असं हे खमंग फोडणी तयार केलेली आहे. हिंग टाकायचा पाव चमचा आणि मस्त मिक्स करायचा. आता आपण हळद पहिली वापरलेली आहे तर परत वापरायची गरज नाही आहे. आता जी डाळ आहे आपली पालक डाळ ती याच्यामध्ये ओतून घ्यायची आणि जास्त प्रमाणात लसणाचा वापर करायचा, म्हणजे लसुणी डाळ तडका एकदम छान अशी लागते खायला. थोडंसं पाणी मी ॲड केलेलं आहे. जी डाळ शिजवलेली टाकल्यानंतर घट्ट पातळ बघायचं, जास्त प्रमाणात पाणी ॲड करायचं नाही आहे, नाहीतर चव मग खराब होऊ शकते. मी थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी टाकायचं नाही. आता मला इथं थोडंसं घट्ट वाटते कारण की आपली डाळ अजून उकळायची पण आहे. तर परत मी अर्धा ग्लास इतकं पाणी टाकलं, पाणी मात्र गरम करून टाकलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि उकळी काढून घेऊया मस्त अशी. तर इथे बघा मस्त अशी खळखळीत उकळी आलेली आहे. आता हे मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित असं. आता याच्यामध्ये मी पहिलंही मीठ टाकलेलं आहे एक चमचाभर, तर मी फक्त आता पाव चमचा इतकं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून मस्त अशी मिक्स करून घ्यायचं आणि उकळी काढून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून टाकायची, तर भरपूर टाकलेली आहे. तर आता हे मिक्स करून उकळी काढून घेतलेली आहे. आता ही कढई आपण खाली उतरून ठेवूया आणि गॅसवरती मी एक तडका पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये मी इथं देशी घी वापरलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल पण वापरू शकता, पण देशी घीने चांगला तडका बसतो. घी गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये मी सात आठ लसणाच्या पाकळ्या परत टेचून टाकलेल्या आहे. लसूण हे ना आपल्याला बऱ्यापैकी वापरायचा आहे. तीन मिरच्या सुक्या टाकलेल्या आहेत आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. अर्धा चमचा मी काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. आता ही फोडणी एकदम आपल्याला कडकडीत करायची आहे, म्हणजे आपली जी लसुणी पालक डाळ तडका एकदम छान लागतो खायला. आणि चरचरीत फोडणी त्या कढईमध्ये आपल्या जी पालक डाळ आहे त्याच्यामध्ये ओतून घेतली मी. आता ही मस्त अशी चरचरीत फोडणी बसलेली आहे मंडळी. खुशबू तर एवढी छान येत आहे, म्हणजे आपली लसुणी पालक डाळ तडका एकदम टेस्टी तयार झालेला आहे. आता इथे बघा तयार झालेला आहे आपला. आता ही तुम्ही राईसबरोबर किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता, एकदम मस्त अशी टेस्टी लागते मंडळी. तर आजची तुम्हाला लसुणी डाळ पालक तडका कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त का स्वस्त राहा. धन्यवाद.